दोन भरधाव वेगात जाणाऱ्या दुचाकीचा समोरासमोरून आदळून झालेल्या धडकेत दोन जण जागीच ठार तर दोन जण गंभीर जखमी झाल्याची घटना सोमवारी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात घडली. सुनील विक्रम बागुल वय वर्ष तेवीस व काशीनाथ विठ्ठल येवले वय वर्ष बावीस असे या दोन ठार झालेल्या युवकांची नावे आहेत. सदरील घटना सोयगाव चाळीसगाव महामार्गावर तिरका वरठाण रस्त्यावर घडली आहे. या भीषण अपघातात मृत्यूमध्ये दोन बावीस वर्षीय तरुणाचा समावेश आहे. यातील एक मयत अविवाहित आहे. पाचोरा तालुक्यातील सार्वे पिंपरी येथील काशीनाथ येवले व राहुल त्रिंबक शिंदे हे दोघे एम एच एकोणावीस ई एच अठ्ठ्याण्णव अकरा प्लॅटिना गाडीवरून सावरे पिंपरी येथून किनी येथे जात होते. तर सोयगाव तालुक्यातील वडुला वडीलासुरा येथील सुनील बागुल वय अठ्ठावीस व सतीश मोरे वय छत्तीस हे दोघे एम एच एकोणावीस बी डब्ल्यू पंच्याऐंशी बेचाळीस डिस्कवर गाडीवरून तिडका गावाकडे जात असताना वरठाणा तिडका रस्त्यावर या दोन्ही गाड्याची समोरासमोर धडक झाली. यात सुनील विक्रम बागुल राहणार वाडी व काशीनाथ विठ्ठल पाटील राहणार पिंपरी तालुका पाचोरा हे जागीच ठार झाले. तर त्यांच्या पाठीमागा बसलेले राहुल त्रिंबक शिंदे, सतीश सखाराम मोरे
हे दोघे गंभीर जखमी झालेत.
घटनास्थळी पोलिसांनी भेट देत प्रेत उत्तर तपासणीसाठी ग्रामीण रुग्णालयात दाखल केले.